नमस्कार. एखाद्या मालमत्तेची, विशेषतः चल मालमत्तेची आपल्या हयातीतच नंतरची व्यवस्था लावण्याचे जे अनेक मार्ग आहेत त्यापैकी एक महत्त्वाचा मार्ग म्हणजे नॉमिनेशन किंवा नामनिर्देशन. मग तुमचं सोसायटी शेअर सर्टिफिकेट असेल, तुमचं बॅंक अकाउंट असेल, FDs असेल, अशा विविध ठिकाणी तुम्हाला नॉमिनेशन करून नॉमिनी नेमण्याचे अधिकार असतात. पण प्रश्न असा येतो की जेव्हा आपण नॉमिनेशन करतो आणि नॉमिनेशन व्यतिरिक्त इतर जर काही कायदेशीर वारस आपले असतील तर मग नॉमिनेशन केल्यामुळे बाकी वारसांचा हक्क संपुष्टात येतो का, किंवा नॉमिनेशन विरुद्ध वारसा हक्क असा जर विचार करायचा झाला तर त्याच्यात कोण वरचढ ठरतं, हा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना कायम पडत आलेला आहे आणि सतावत आलेला आहे. आता फार पूर्वी, मला वाटतं एक 2-3 वर्षापूर्वी मी याच्यावर नामनिर्देशन, अर्थ आणि व्याप्ती या विषयावर एक लेख लिहिला होता. तो लोकसत्तामध्ये प्रकाशित झाला होता. मला जमलं तर त्या लेखाची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. पण आपण एक कायम लक्षात ठेवलं पाहिजे की नामनिर्देशन किंवा नॉमिनेशन हे वारसा हक्कापेक्षा वरचढ केव्हाही ठरत नाही. नुकताच अलाहाबाद उच्च न्यायालयाने याच प्रकरणासंदर्भात किंवा याच विषयासंदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. आता या प्रकरणामध्ये झालं काय होतं की एक व्यक्ती होती, त्या व्यक्तीचं बॅंक अकाउंट आणि काही FDs होत्या आणि त्या बॅंक अकाउंट आणि FD मध्ये त्यांनी नॉमिनेशनद्वारे एका व्यक्तीची नेमणूक केलेली होती. आता ही जी एक व्यक्ती होती ही वगळता त्याचे इतर सुद्धा वारस होते आणि त्या त्यांच्या वारसांमधला जो काही वारसा हक्काचा वाद म्हणा किंवा प्रकरण म्हणा ते प्रलंबित होतं, त्याचा अजून काही निकाल आलेला नव्हता. म्हणजे सध्या नॉमिनेशनही रद्द झालेलं नव्हतं, नॉमिनेशनही रद्द ठरलं नव्हतं आणि वारसा हक्क सुद्धा कोणत्याही सक्षम न्यायालयाने घोषित केलेले नव्हते किंवा जाहीर केलेले नव्हते. अशा परिस्थितीत नॉमिनी किंवा नॉमिनेशनद्वारे ज्या व्यक्तीला नामनिर्देशन प्राप्त झालंय त्याला ती रक्कम देता येईल का, असा महत्त्वाचा प्रश्न या प्रकरणात होता. तर या संदर्भात महत्त्वाचे कायदे कोणते, तर बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट आणि या संदर्भात रिझर्व्ह बँकेने काढलेली विविध सर्क्युलर. तर या सगळ्याचा एकत्रितपणे जर आपण विचार केला तर जोवर कोणत्याही न्यायालयाचा मनाई हुकूम किंवा तत्सम कोणताही आदेश नसेल तोवर नॉमिनी व्यक्तीला नॉमिनेशनद्वारे प्राप्त रक्कम मिळवता येते, तसा अधिकार त्याचा आहे. म्हणजे एकीकडे नॉमिनी म्हणून नेमलेल्या व्यक्तीचे किंवा एका वारसाचे अधिकार आणि दुसरीकडे नॉमिनेशनमध्ये नसलेल्या बाकीच्या वारसांचे अधिकार, असा हा वाद होता. मग याच्यात समतोल साधण्याकरता अलाहाबाद उच्च न्यायालयाने एक उत्तम प्रकारचा आदेश दिला अलाहाबाद उच्च न्यायालय काय म्हणालं की नॉमिनेशन प्रमाणे नॉमिनी व्यक्तीला रक्कम मिळणं हा त्याचा अधिकार आहे, याच्यात काही वाद नाही. पण नॉमिनी याचा जर आपण कायदेशीर दृष्टीतनं विचार केला तर नॉमिनी म्हणजे वारसा हक्कांचा वरचढ काही तो ठरत नाही. म्हणजे एखादी व्यक्ती नॉमिनी झाली म्हणजे बाकी वारसांचा हक्क संपला असा काही त्याचा अर्थ निघत नाही. म्हणजे नॉमिनी जो असतो तो बाकी वारसांचा ट्रस्टी किंवा विश्वस्त असा त्याचा कायदेशीर दर्जा आहे. मग या नॉमिनीचे आणि बाकी संभाव्य वारसांचे अधिकार आणि त्याच्यातील समतोल राखण्याकरता अलाहाबाद उच्च न्यायालयाने असे आदेश दिले की ज्या बँकेत ज्या काही रकमा आहेत त्या नॉमिनी व्यक्तीच्या नावे त्याला देण्यात याव्या, पण नॉमिनी व्यक्तीने हे जाहीर करावं किंवा तसं प्रतिज्ञापत्र द्यावं की उद्या जर या मालमत्तेसंदर्भात कोणाचाही कोणताही वारसा हक्क सिद्ध झाला, तसा कोणता आदेश झाला तर त्याप्रमाणे ती रक्कम संबंधित व्यक्तीला देण्यात येईल. माझ्या दृष्टीने जर विचार केला किंवा या प्रकरणाकडे आपण जर तटस्थ प्रकारे बघितलं तर हा नॉमिनी आणि वारस या दोन्ही हक्कांचा समतोल साधणारा असा निकाल आपल्याला म्हणायला लागेल. म्हणजे एकीकडे नॉमिनीची अडवणूक होत नाहीये आणि दुसरीकडे नॉमिनीला जे पैसे मिळत आहेत त्यामधला वारसांचा हक्क संपुष्टात येत नाहीये, कारण नॉमिनीकडनं तसं अंडरटेकिंग घेण्यात आलेलं आहे. म्हणूनच आपल्यापैकी ज्या व्यक्तींचं नॉमिनेशन केलेलं असेल किंवा नॉमिनी तुम्ही असाल आणि तुमच्यावर जेव्हा असा हक्क मागायची वेळ येईल आणि विशेषतः तुमचा नॉमिनी म्हणून अधिकार आणि बाकी वारसांचे अधिकार यांच्यात जर वाद उद्भवला तर या निकालाने स्थापित झालेलं जे तत्व आहे, बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट आणि RBIची जी विविध सर्क्युलर्स आहेत त्याचा फायदा घेऊन तुम्ही ती रक्कम स्वतःकडे घेऊ शकता. मात्र तुमच्या ताब्यात ती रक्कम आली याचा अर्थ बाकी वारसांचा हक्क संपला असं अजिबात नाही. एखाद वेळी ती तुम्हाला रक्कम लॉक इन ठेवायला लागेल किंवा त्याची FD बनवायला लागेल किंवा सक्षम न्यायालयाला तसं अंडरटेकिंग द्यायला लागेल की या संदर्भात जर कोणाचा वारसा हक्क शाबित झाला तर ज्या प्रमाणात वारसा हक्क सिद्ध होईल त्या प्रमाणात त्या त्या व्यक्तीला मी ती रक्कम देईन. पण एक मात्र नक्की की केवळ वारसा हक्कांचा वाद आहे म्हणून नॉमिनीला पैशांपासून वंचित ठेवणं हे योग्य ठरत नव्हतं. जो विशेषतः जोवर मनाई हुकूम नाहीये, जर संभाव्य वारसांनी किंवा वगळलेल्या वारसांनी याच्यात मनाई हुकूम आणला तर मग नॉमिनेशनचा प्रश्न उरतच नाही. कारण एकदा मनाई हुकूम आहे म्हटल्यावर तो मनाई हुकूम उठेपर्यंत किंवा त्याच्या पुढच्या आदेशापर्यंत ती रक्कम फ्रीजच राहील किंवा लॉक इनच राहील. म्हणजे थोडक्यात काय की नॉमिनेशन आणि वारसा हक्क या दोन्हीचाही स्वतंत्र दर्जा आहे आणि वारसा हक्कांचा दर्जा हा नॉमिनेशनपेक्षा निश्चितपणे वरचढ आहे.
नॉमिनी व्यक्ती हा बाकी वारसांचा ट्रस्टी किंवा विश्वस्त असतो. केवळ नॉमिनेशन झालं, केवळ नॉमिनी आहे म्हणून बाकी वारसांना डावलून त्याला स्वतंत्र किंवा संपूर्ण हक्क प्राप्त होत नाहीत, हे आपण कायम ध्यानात ठेवलं पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.